नमस्कार मित्रांनो, जून दोन हजार पंचवीसचा पावसाळा सुरू होत आहे, त्यामुळे आपण घेऊन आलो आहे रेनकोटचा स्टॉक. तर तुम्हाला सॅम्पल दाखवतो मी. चारशे रुपये खरेदीचा रेनकोट फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये मित्रांनो, फक्त दोनशे पन्नास रुपये. कपड्याची क्वालिटी बघा मित्रांनो, हे लॉंगमध्ये भेटायला, याच्यामध्ये पॅन्ट शर्ट्स पण अवेलेबल राहील. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा मित्रांनो, फक्त दोनशे पन्नास रुपये. लॉंगमध्ये विथ कॅप आहे मित्रांनो. हे बघा, लॉंगमध्ये फक्त दोनशे पन्नास रुपये, चारशे ते पाचशे रुपये खरेदीचा रेनकोट. किड्समध्ये पण अवेलेबल असतील, किड्समध्ये दहा ते बारा कलर भेटतील. फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त एकशे पन्नास रुपये. लेडीजसाठी स्पेशल लॉंगमध्ये सिक्स कलर अवेलेबल असतील, सिक्स सिक्स कलरमध्ये. हे पाहू शकता मित्रांनो, कलर चार्ट आहे, मीडियम क्वालिटी असते. याचा रेट राहील मित्रांनो फक्त दोनशे रुपये लॉंगमध्ये, फक्त दोनशे रुपये. माल स्टॉक आलेला आहे. हे बघा मित्रांनो, बघा चेन पण आहे, विदाऊट बट बटन पण आहे त्याला. हे पहा. खास लेडीसाठी मित्रांनो. फुल लेंथ आहे मित्रांनो, फुल लेंथ, फुल लॉंगमध्ये एकदम. हे पहा मित्रांनो, लहान लेकरांसाठी शाळेसाठी स्पेशल बॅगची सोय आहे पाठीमागे. परत बटन आहे, आणखी परत चेन पण आहे याला. हे पहा मित्रांनो, विथ चेन.